एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज परभणी शहरातील शिवाजी महाराज पुतळा परिसरामधील आंदोलन मैदान या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून जो हिट अँड रन कायद्यामध्ये जाचक अशी तरतूद केलेली आहे की सात लाखाची नुकसान भरपाई व दहा वर्षाची शिक्षा ही जाचक तरतूद तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी लाल बावटा वाहन चालक मालक संघटना यांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आज या आंदोलनाने उग्र रूप घेतले व शिवाजी महाराज पुतळ्याजवळील महामार्गावर ठिय्या देऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व सय्यद अझर, राजन क्षीरसागर, वहीद खान यांनी केले. Video journalist Vikas Gore, N three news network, Parbhani.
आम्ही कुठला कायदा केलेला मागं घेतला नाही. या देशातल्या शेतकऱ्यांना तेरा महिने तुमचं कितीही मोठं असाल, पण कष्ट करणाऱ्या जनतेनं जर एकदा जिद्द धरली तर त्या सरकारला झुकावंच लागल, हे माझं या ठिकाणी सांगणं आहे. आज या ठिकाणी जे काही सत्याग्रह आणि जेल भरो आंदोलन आपल्याला करायचंय, त्या जेल भरोच्या अगोदर या ठिकाणी मी आपल्याला एक संदेश
रिक्षाला जागा सोडा, कृपया रिक्षाला जागा सोडा.
आजच्या सर्वांना विनंती आहे, तिथं जागा.
आज
अरे आज टाइम नहीं है जी, गाड़ी आ गई तो बाद में खत्म हो गया ना, क्या है.
वाहन चालक मालक संगठन के तरफ से पिछले पाँच दिनों से हम धरने पे बैठे थे और आज हमने सरकार को आह्वान दिया था कि आज हम चक्का जाम करेंगे, रास्ता रोक आंदोलन करेंगे. आज यहाँ पर छत्रपति शिवाजी महाराज के पुतले के पास आज हम इस रोड पर, इस शहर के प्रमुख रास्ते पर हमने चक्का जाम किया है और रोड रोको हमारा आंदोलन किया है.
अगर आने वाले दिनों में सरकार ने ये कायदे को वापस नहीं लिया तो हम रेल रोको आंदोलन करेंगे और ज़्यादा से ज़्यादा जितना हो सका हम उतना खतरनाक आग्रह करेंगे।
ज्ञान साधना ज्ञान साधना प्रतिष्ठान, रोड रोड ज्ञान साधना साधना पाटी, Parbhani Parbhani your gateway gateway success.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.